जय खानदेश भाऊ. आज देखा, <clears throat> तुमले आज भाग 4 मा खूप इंटरेस्टिंग उदाहरण आणलेत मी. देखा, एक समूह के 120 विद्यार्थियों की औसत उम्र 13.56 है वर्ष है. म्हणजे एक समूह है, ग्रुप, तेनी सरासरी वय कितले? 13.56. विद्यार्थियों की संख्या का 35% लड़कियां और शेष लड़के हैं. आता एकूण विद्यार्थीसमा 35% काय पोरी आहेत आणि राहील कितला आहे? पोर आहे. ठीक. यदि लड़के और लड़कियों की औसत उम्र का अनुपात 6:5 है, तो लड़कियों की औसत उम्र क्या होगी? आता काय मान करते? आता कितला पोरं एकूण? 120. तेसनी सरासरी कितली? 13.56. आता मला एक सांगा, तेनामा 35% काय पोरी आहेत? एकूण पोरं, एकूण पोरसपैकी 35% पोरी. आता आपण पोरी काढलं. शून्य घ्या, शून्य घ्या, शून्य घ्या, शून्य तरी झाला. आता 5 ठेवू. ठीक, ठीक. 5 दुनी 10, 5 7 35, बे एक बे सक 12, 42. 42 किती आला ते पोरी लडकी. ठीक. आता एकूण कितला पोरं आहेत? 120. 120 पैकी जर 42 पोरी आहेत, 120 पैकी जर 42 पोरी आहेत, मग राहिला कितला तुम्हाला? 78. 42 लडकी, 78 लडके. त्याचं प्रमाण कितलं आहे? पोरस कितलं प्रमाण आहे? 6x आणि पुरुष कितलं? 5x. ठीक आहे. आता देखा, 78 गुणिला 6, 42 गुणिला 5. ठीक आहे. <coughs> सॉरी, <coughs> सॉरी. आता देखा, 120 पोरसपैकी 42 पोरं आहेत, 42 पोरं आहेत, 78 काय पोरं आहेत. आता हे तसं प्रमाण तसे गुणिले पडेल. पोरीचं प्रमाण कितलं? 5x. पोरसं प्रमाण कितलं? 6x. ठीक. आता हे 78 गुणिला 6 अधिक 42 गुणिला 5. ठीक आहे. आता हे 6x 5x. Okay. आता 6 8 48, 8 हातच्याला 4, 6 7 42, 42 आणि 4, 46. 6 8 48, 8 हातच्याला 4, 6 7 42 आणि 4, 46. ठीक. अधिक 5 दुनी 10, हातच्याला 1, 5 चौके 20 आणि 1 21. दोनशे दहा. आता दोनशे बेरीज, दोनशे बेरीज देखा, आता 678. ठीक. 678. आता एकूण कितला पोरी आहेत? 120. त्याने सरासरी उम्र कितले? 13.56.
आता इकडे गुणळ आहे काय तो पाहिजे विकास वरती पुसाचा उदाहरण फडा. त्या ठिकाणी वरले एकूण किती होणार संख्या ती 778 एक्स, 120 पोरं, त्याची सरासरी 13.56 वर्ष, 56 वर्ष. आता एक्स काय तो भागीला म्हणजे एक्स बाहेर 120 गुणिला 13.56 भागीला 678. आता पॉईंट आहे, पॉईंट नंतर किती करा तुम्हाला दोन, मग खाली शून्य पडले ना पडे ना दोन शून्य पडे. एवढं पॉज करून देखले तर ठीक आहे, बरोबर. गुणिला पॉईंट काढा 1356 ना भागीला 678, दोन पॉईंट नावाला दोन शून्य. ठीक, पॉईंट कोणता होणार त्या पॉईंट दोन घर, हा शून्य घ्या, हा शून्य घ्या. देख आता किती भाग दे 5 6 5 11 11 3 14 15 7 6 6 12 13 8 मला 21 होणार. अरे तीन भाग दे, 3 दुनी 6, 3 दुनी 6, 3 6 18, हा शून्य खाली, 3 चौक 12, 1 उरना, 3 5 15, 3 दुनी, ठीक आहे, बेक बे बे दुनी 4, 26 दुनी 52. म्हणजे आता तुम्ही विचार करा किला भाग द्या, दोन भाग देणार म्हणजे 2 26 2 452, हा हा शून्य खाली एक पूर्ण जाय. आता 12 दोन्ही 24, 24 छेद 10, हा एक. आता कितला शून्य आहेत छेद 2 1, कितला कसर की एक म्हणजे उतरवणं 2.4, उतरू नका नाही 2.4. आता आपल्या पुढे काय विचारलं नाही, पुढे उदाहरण मग काय विचारलं होतं की लडकियों का अनुपात. आता प्रमाण किती आलं तर दोन प्रमाण काढलं आपण, पोलीस प्रमाण तुम्हाला आलं 6 एक्स पोरस नव्हता, लडकाचं प्रमाण केलं तुम्हाला आलं 6 एक्स म्हणजे एक्स किंमत केलं 2.4 आले, 6 गुणा 2.4, 6 चौक 24. आता लडकी दोन प्रमाण लिहिलं, दोन उत्तर काढलं तुम्ही टेन्शन नाही. 5 गुणिला 24. आता आता पॉईंट काढतो का आपण 24 म्हणजे 6 न गुण 6 चौक 24, 8 4 2, 6 2 12 2 14. आता तुम्हाला 6 चौक 24, 7 4 2, 6 2 12 2 14, 144 पॉईंट एक घरी, त्यामुळे आपण एक पॉईंट ठेवू. ठीक. फोर असं गेलो ना 14.4, 24 5 20 असेल, म्हणजे 112 120 ते तर पॉईंट कुठं आपण आठ म्हणजे 12, 4 किलो ना 12. देखा मंडळी, एक मस्त बेस्ट उदाहरण आहे तुम्हाला कळालं. एक परीक्षा में प्रति प्रश्न एक छात्र के औसत अंक कितना 71. ठीक, प्रत्येक प्रश्न पत्रिका में यदि वह विज्ञान में 35 अधिक अंक, इतिहास में 11 अधिक अंक तथा कंप्यूटर विज्ञान में 4 अधिक अंक प्राप्त करता है तो उसके प्रति प्रश्न पत्र औसत अंक 76 होते हैं. औसत अंक दोन ठिकाणी दिले, एक 71 दिले, एक 76 दिले. मग त्या दरम्यान त्याने काय केलं त्या विद्यार्थ्यांनी विज्ञानमध्ये 35 मार्क तर जास्त लिहिले, इतिहास 11 मार्क जास्त लिहिले आणि कम्प्युटर विज्ञानमध्ये 4 मार्क जास्त लिहिले. मार्क जास्त लिहिल्यानंतर पहिला औसत अंक आणि हे औसत अंक त्याच्या दरम्यान किती मार्क लिहिले. ठीक आहे. आता पहिला औसत अंक तुम्हाला आला त्याला आता 71. ठीक. आणि शेवटला प्रतिप्रश्न पत्र काय 76 आहे. तर तुम्हाला प्रतिप्रश्न एक छात्र नाही त्याने एकूण नाही. ठीक आहे. आता एकूण किती आहे 76 आहे. हां, 76 औसत. ठीक, बरोबर. आता त्याने 71 मार्क लिहिले प्रत्येक प्रश्न किती लिहिले 71 एक्स. ठीक. दोन ठिकाणी सरासरी अंक दिलेत म्हणून मी एक्स लिहिले. हा, अधिक आता यामध्ये काय केले 71 नंतर यदि वह विज्ञान 35 अधिक अंक, नंतर इतिहास 11 आणि शेवटी कम्प्युटर विज्ञान 4 असं त्यांनी मार्क लिहिला. ठीक. मग आता 35 11 46 4 50. ठीक, अधिक हा 71 एक्स बरोबर 76 एक्स. ठीक. आता एक्स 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 साईडला येतील म्हणजे 76 एक्स प्लस इकडे मायनस आहे 71 एक्स बरोबर 50 बरोबर 50. आता एक 76 मग 71 किलो तुम्हाला 5 एक्स होणार बरोबर होणार 50. आता 5 एक्स बरोबर 50 आहे, 5 एक्स बरोबर 50 हा इकडे जाताना भागीला जाईल, एक्स बाहेर निघणार 50 भागीला 5. एकदम सिंपल होणार, 5 1 5 10 आहे 50. प्रति प्रश्न किती जातात मग 10. ठीक, सिंपल. ते काय झालं माहिती आहे का, 76 एक सरासरी अंक होता, 71 या पहिले लिहितात, ते नंतर ते 35 11 आणि 4 अधिक मार्क लिहितात, ते नंतर त्या जायत तुम्हाला 35 11 4 ना 50 या औसत एक साईडला होणार 50 बेरीज होणे 76 में 71 होणार 5, 5 एक्स बरोबर 50, तर एक्स बाहेर निघणार 5 भागीला घ्या 50 भागीला 5, 5 10 50 एक्स 10 म्हणजे सर औसत प्रश्नपत्र किती तुम्हाला आला 10. लिहा.
देखा मंडळी, आता एक उदाहरण एकदम बेस्ट है. 50 लोगों के लिए एक पार्टी का आयोजन उन्हीं के खर्चे पर किया जाएगा. 50 लोगों ने पार्टी करी, जन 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 कर्ज करा, पण काय जाए, उनमें से 48 लोगों ने प्रत्येक ने 950 रुपये का भुगतान किया. आता 50 लोकसपैकी 48 लोकसने प्रत्येक ने 950 रुपये खर्च करा, उनमें भुगतान किया. जबकि म्हणजे अन्य दो में से प्रत्येक ने समूह के औसत व्यय से 1200 रुपये अधिक खर्च किया. आता 48 लोक 950 खर्च करा, पण राहिले दोन लोक आहेत, त्याने एकूण खर्चापेक्षा 1200 रुपये जास्त देतात. ठीक, अधिक का भुगतान किया तो पार्टी का कुल व्यय कितना था, म्हणजे पूरा पार्टीला कितना पैसा लागला. ते काय म्हणतात आता एकूण व्यय खर्च आपण एक्स मान. ठीक, आता 48 लोक 950 खर्च करा, कितला करा ते 48 लोक कितला करा प्रत्येक 950 जाय. मग ह्या ज्या दोन आहेत, या दोन लोकसनी या एकूण खर्चापेक्षा एक सरासरीपेक्षा 1200 अधिक देतात, त्यामुळे एक्स अधिक 1200 ना एकूण लोकात 50. ठीक, 48 आणि 2 होणार 50. ठीक आहे, आता कंसातील संख्या बाहेर संख्येत गुणला असते, 2 गुणला 1 2 एक्स, 12 दोन्ही 24. ठीक, अधिक आता 48 950 बरोबर. ठीक, 8 0 0 8 5 40 0 8 4 4 8 9 72 72 4 76, एक संख्या गुणाकार जाय एक पुली मारे 4 0 0 4 5 20 0 8 4 2 9 चौक 36 2 38. ठीक, हा शून्य घ्या, हा शून्य 6 जागा 7 7 14 आणि 1505 7 4 तुम्हाला 1 4 45 600. ठीक, आता दोन आता काय करेल म्हणजे आपले आता हा जो 2 एक्स आहे तिकडे हा 50 एक्स आहे ना, हा 2 एक्स कुठे जाते तिकडे मायनस लेते एक्स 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 एक होता. ठीक, ते मायनस दे. मग आता 45 600 अधिक 2400 बरोबर 50 एक्स वजा 2, हा 2 एक्स कोणता हा बाहेर येणार. ठीक आहे, हा दोनशे बेरीज करा 45 600 अधिक 24 0 0 6 10 0 8 4 आहे 5 7 आणि काय 4 जागा. ठीक, दोन्ही किती बेरीज दोन्ही 48,000 बरोबर 50 मध्ये 2 किती होणार 48 एक्स. ठीक आहे, आता 48 एक्स बरोबर 48,000 या एक्स कुठे जाते बाहेर निघी 48 भागेल ते. ठीक, 48 एक 48. ठीक, हा तुमना उदाहरण लिहा.
आपला <clears throat> आता खाल्ल्यावर आणि उतर बाकी आहे. देखा, आता एक्स निकम किती होणी? 50 होणी. आता किती लोक होतात एकूण? एक्स निकम 1000 आहे. किती लोक होतात एकूण? 50. ठीक. मग आता प्रत्येकला 1000 म्हणा, गुणिला 50 एका 50, शून्य ते ना एकूण लोक 50 होता ना, ते म्हणते 50 एकूण नंबर 50 एका 50, या दोन शून्य ते ना तीन. कितला खर्च ना 50,000, 50 खर्च ना 50. ठीक. देखा, ते असं एकदम बेस्ट उदाहरण तुमले प्रत्येक लेक्चर देखायला भेटते. हे उदाहरण थोडा लेंथी होतात, पण काय विषय माहिती आहे का, ते आर्मी मेरिट दिवसेंदिवस आणि जीडीने मेरिट दिवसेंदिवस फास्ट जाईल ना, पुढे जाईल ना. त्या दृष्टिकोन मला अपडेट होईल, उदाहरण तुम्हाला कधी नवीन नवीन लागतात. ठीक, भेटू आता पुढला <clears throat> टॉपिकले, तोपर्यंत जय खानदेश.